राम राम मित्रांनो, अ, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर अ, मित्रांनो आज सकाळची वेळ आहे, अ, आता चहा पाणी झाला, मी माझा आलाय, मग अ, आमचाही चहा पाणी झाला. आता आपलं अ, बरंचसं आता प्रेमाचा मित्र आहे ती, मग त्याच्यामुळं मग आला होता भीमा आता अ, इकडं आमच्या इकडं थोडासा कार्यक्रम होता थोडासा एक, अ, मग तिला आला होता. मला चला आता चहा पिऊन जाऊ. मग अ, शेळ्या कोण गेलाय?
तू वहिनी गेलाय बाबा आज.
बरे बा, एक दिवस तुला सुट्टी पाहिजे ना.
हा, तो कार्यक्रम होता का नाही त्यामुळं.
हम्म, हम्म, हम्म. अ, मग आज दुपारची तू एखादी ट्रेन ना शेळीची.
हा, मग दुपारावरून जावं लागेल ना भाऊ.
हम्म, हम्म, हम्म. मग आज अ, मी निघालोय राजूरला.
आज राजूला काय रे?
अ, राजूरला आपला युट्यूबचा पेमेंट आलाय ना.
ते बरं झाला भाऊ मग.
अ, काय मग पाहू ना आता, तिथे गेलो कळत ना आता नाही का.
किती आलाय? हा हा
अ, लगेच कधी कधी फिक्स कळत आहे, म्हणजे कधी नाही कळत.
हा हा हा.
अ, मग तुला काय खाऊ आण काय
मग खावा आणायला लागेल ना भाऊ. बरं झाला ना, एवढा मोठा पेमेंट आलाय तो म्हणले.
नाही मोठं आहे नाही हाय बारीकच आपला प्रपंच चालला एवढा.
मग बरं आहे ना, ते चांगले.
अ, मग अ, किती काय खावा आण तुला?
आता तुझ्या म्हणणं आण ना, तुला काय पटेल ते आण.
पण तुला गोड आवडत आहे का तिखट बुवा?
नाही नाही, गोडच भाऊ, तिखट नाही.
चला आपला आपण एवढं मेहनत करतोय आणि आपण एवढं सहकार्य राहतोय, खाऊ काय ते शिल्लक बाब आहे नाही का.
हा हा हा.
आणि तसंही तर आपली एकमेकाला मदत तर करतोय आपण एक नाही का.
करतोस हा हा.
तर मित्रांनो आम्ही जे असं मित्र आहेत ना आमचं, का कोणालाही काही अडचण जर आली ना तर आम्ही एकमेकाला नेहमीच म्हणजे असा मदत करीतच राहतोय. त्याला अडचण आली बेमार झाला, मला आली तर तो मदत करतोय, असं राहत आहे मित्रांनो. आज चालू आहे राजूला आता युट्यूबचा पेमेंट काढायचा विचार आहे. आणि हे व्हिडिओ बनवण्याचा तात्पर्य असेल मित्रांनो, पेमेंटचा व्हिडिओ का बनवतो मी, तर आपल्या एक मित्राने एक मोटिवेशन, एक प्रेरणा मिळावी. खरंच यूट्यूबमध्ये मेहनत केल्यानंतर, यूट्यूबमध्येच नाही तर कोणत्याही गोष्टीत, कोणत्याही कामात, कोणत्याही बिझनेसमध्ये मेहनत केल्यानंतर काही ना काही त्याचं फळ भेटत आहे. तर फुल नाही फुलाची पाकळी भेटत आहे मित्रांनो, यासाठी मेहनत पण भरपूरच लागत आहे. तर चला आता आपण निघणार आहेत हळूहळू राजूरला पेमेंट काढायला. झाला का साहेब?
स्वयंपाक झाला, जेवायचे आता.
तर मित्रांनो आता म्हणजे स्वयंपाक झाला आहे रामच्या उन्हात जायला लागत आहे, कधी कधी गाडी भेटते कधी नाही भेटत, त्याच्यामुळं मग आता थोडं थोडं आपण खाऊन आणि मग निघणार राजूला. मग वाट थोडं थोडा.
हा हा.
तर चला दोस्तांनो आता ह्या रस्त्यानं आपल्याला इकडं पिंपरखान्या पोच पाय पाय जावं लागणार आहे, नेहमीचा आपला रूट. पण मग गाड्या नसल्या तरी जे आपले मित्र आहेत किसन पिचड ते आपल्याला न्यायला येणार आहेत गाडी आणि मग आपल्याला राजूर पोचते पोच करणार आहे ती. तसा मित्रांचा भरपूर सहकार्य राहत आहे. याला आंबा आलाच का नाही?
या वर्षी नाही आला याला.
दरवर्षी लय आंबा येतात, पण आता यावर्षी आंबाच नाही आहे ना.
हम्म.
आंबा चांगले, हा गावठी आंबा आहे मित्रांनो. आता बराच पिढ्यान पिढ्या करते याचं, म्हणजे आता वयमान भरपूर आहे ती, पण दरवर्षी भरपूर येतो, पण यावर्षी त्याला काय आंबाच नाही आलं. नाही तर गायकींची जरा राहते मजा साखा खायला.
तर मग आता आपला युट्यूबचा जो आज पेमेंट होणार आहे नेमका काय घ्यायचा, काय खरेदी करायचा?
घ्यायचं म्हणजे असं काही नाही, पण आता लय गरजेची वस्तू म्हणजे फॅन.
हा लय गरम होत आहे ना
लय गरम म्हणजे घरात फार दम नाही निघत.
मित्रांनो. फॅन म्हणजे पंखा तो घ्यायचे आमचा घर जरा पत्र्यांचा आहे ना, जाम गरम होत आहे. चला आज आपण यूट्यूबच्या पैशांमधून थोडासा तो पण खरेदी करणार आहेत. आता आपलं काही यूट्यूबचं म्हणजे एवढं काही म्हणजे म्हणा असा पेमेंट म्हणजे नाही, पण मग एक छोटासा प्रपंच चालला, एवढा थोडासा हातभार लागतोय. तर चालू आहे आता. उन्हाला लागत आहे ना, लय ऊन लागत आहे.
लय ऊन आहे.
अजून कुठं जायचे आपल्याला?
दूर कुठे जायचे?
कुठं जायचे भाऊ?
हा तिकडे
हा बाय बाय कर. तुला खाऊ घ्यायचे का? खाऊ घ्यायचे ना?
नाही
नाही <laughs> अजून लय जम्मजी आली मित्रांनो. पहा आता तो म्हणतो खाऊ नाही घ्यायचा.
हे पण
ऊन झालाय, चला पटपटा गाडी भेटली पाहिजे. तर मित्रांनो मी म्हणलो होता आपले जे मित्र आहेत किसन पिचड ते आपल्याला अर्ध्या रस्त्याला नाही येणार आहेत, पण झाला असा का गाडी भेटली आम्हाला. मग त्याला सांगितलं ना काय हो, मग म्हणला कायला त्याला तकलीफ बेरीच ना, मग ही गाडी भेटली आपल्याला आता जीप तिनं चालू आहे आपण आता. तर मग आता आपण जवळजवळ राजूरमध्ये पोहोचलोयच. ऊनही मोकार झाला मित्रांनो पा. आणि आपल्याला आता पैसे काढायचे तिकडं आपल्या स्टेट बँकेच्या समोर, तिकडे एक आधार सेवा केंद्र आहे, तिकडं जाऊ आपण. तर मित्रांनो पहा आता इकडे हे आधार सेवा केंद्र आहे ना, इकडे पैसे काढतात पण पक्की गर्दी झाली, जाम गर्दी झाली मित्रांनो. आता इकडं मग काय करावं काय कळनास. बरं पाहू आता थोडा नंबर लावू. आता इकडं पैसे काढाय आपण नंबर लावला आहे आणि आता थोडी गर्दी कमी झाली. मग आता रामदाची आई नंबरला उभी राहिली होती बा तिथं. मग आता किती पैसे काढते काय माहिती. लागेल नंबर अंगठा देऊन मित्रांनो, अंगठा नाही का देऊन आधार कार्ड हो पैसे काढायचं. अरे रामदाची आई ती पा खुशाच दिसते जरा, पैसे भेटलेत मला वाटत आहे. आता किती पैसे भेटलेत काय माहीत, किती काढलं आणि पाच ना, बाकीचं रेल ना नंतर.
मग आता आहे ना. हा खाते लावतात ना.
तर मित्रांनो यूट्यूबचं पेमेंट झाल्यानंतर आता बऱ्याच दिवसांना आलो आहे हॉटेलमध्ये.
हा, निघून जाणार आहे ना आता, निघालो.
आता आम्ही काय सारखी नाही येते, कधीतरी हॉटेलमध्ये येतोय.
हा हो, ती तिकडून अकोल्यावरून तशीच येणार आहे.
चला आता आपण मस्तपैकी मिसळ पाव खाणार आहेत हॉटेलमध्ये.
हा.
आणि मग मित्रांनो रामदासची आई आम्ही आदित्य बसलो आता या हॉटेलमध्ये. आपला काय मित्रांनो सर्वसाधारण मिसळपाव घ्यायचा आणि मिसळपावच आपला ताव मारायचा. कधी कधी घरी भाकरी करून आणायला लागायचं, कधीतरी लय दिवसांनी एकदा येतोय आपण. मग आता आपण आपला नाश्ता झाला, आता आपण थोडासा बाजार करू इकडं, ज्या आपल्याला पाहिजे असेल ना त्या. मग ह्या कापड दुकानामध्ये आलो इथं, इथं बरेचसे म्हणजे कपडे राहतात ना. मग म्हणलं आधी त्याला बारीक बारीक पॅन्टी वगैरे घेऊ आपण, काही ज्या घ्यायच्या त्या रामदाच्या आईला काही कपडे. म्हणलं मला एखादा शर्ट घेऊ पाहू नाही का. आता त्या कापड दुकानदाराला आपण आदित्यसाठी काही कपडे मागवल्यात. आणि आज सोमवार नसल्यामुळं एवढी काही दुकानामध्ये काही गर्दी नाही आहे. चला आता एक शर्ट घेतला आपल्याला आणि एक आदित्याला एक दोन पॅन्टी घेतल्या ती. मग आता इथं झाला आपला बाजार. आणि मग इकडं खाली पहा बोंबील, मांदेली, सुकट ह्या रस्त्याला इथं. चला थोडंसं बोंबील आपल्यासाठी लागत होतीच, घेऊ थोडंसं बोंबील घेऊ, काही सुकट घेऊ. ह्या सुका मावरे मित्रांनो मस्त लागत आहे, मला तर आवडत आहे बुवा. आणि हे पाहिजे बोंबील आहे ते आपल्या इकडे मांदेली आहे ती. आणि इकडं पहा मित्रांनो भरपूर मोठा बाजार. आणि आता आपण एका मॉलमध्ये आलो, तिथं काही किराणा माल भेटतो, म्हणजे बराच सगळाच किराणा माल भेटतो. आणि स्पेशल आम्ही कायम याच मॉलमध्ये येतो, कारण स्वस्त दरामध्ये राहत आहे सगळा. चला आता इथं काही डाळी दुळी आपण ज्या करणार आहे ते किराणा माल. आणि त्यानंतर आपण थेट आलो येतो आता भाजीपाला मार्केट. आता हा भाजीपाला मार्केट आहे ना मित्रांनो, आडवारची म्हणजे सोमवार सोडून इकडं राहतोय, कारण सोमवारी राजूरचा बाजार राहतोय, मग तो भाजीपाला खाली राहतो तिकडं. आणि इतर टाईम इथं गुजरी भरते, सकाळपासून तर संध्याकाळपर्यंत ही सेवा भाजीपाल्याची राहतेच. इथं जरसा का आपण भाजीपाला घेऊ, कांदं, बटाटं, ढोबळ्या मिरच्या, काकडी, हिरवी मिरची, टमाटा, कोबू, फ्लॉवर, वांगी, मेथीची भाजी सगळंच भेटत आहे इथं मित्रांनो, सगळंच. मग आता आपल्याला लागेल ते घेऊ आपण, जराशी टमाटे घेऊ, काही वांगी घेऊ. हळूहळू आता बाजार संध्याकाळचा टाईम आहे, कमी होत चालाय पहा, हळूहळू आता कमी होत जाईल गर्दी, कारण आपण आपल्याला थोडा उशीर झाला ना. मग आता चला आता रामदास आहे ना मेथीची भाजी आणली.
ही पहा मेथीची भाजी ताजी ताजी. अजून काय राहिलं घ्यायचा?
आता काय नाही, आता पंखाच घ्यायचे फॅन.
हा फॅन घ्यायचे मित्रांनो. अजून एक जवळजवळ भाजीपाला उरकलायच आपला. आता हळूहळू आपण त्या दुकानात चालू आणि मग घरी जाणार आहेत. मग आपल्याला ना आता तो फॅन घ्यायचे ना, मग ह्या दुकानात आलो इकडं पिंपरकन्या रोडला. तर पाहू आता कसा फॅन घ्यायचा, केवढ्या केवढ्याला फॅन आहेत पाहू आता. दुकानदार आपल्याला दाखवतोय फॅन इकडं, कारण ही आवश्यक वस्तू आहे. तर दोस्तांनो आपण मी सांगितलं होतं का आपल्याला एक फॅन पण घ्यायची, म्हणजे पंखा आपल्या गावावरून बसत. तर आलो इथं, ते पण आपले मित्र सबस्क्रायबर्स निघाले. हां नमस्कार.
नमस्कार.
फॅन काय काय आपल्या दुकानात फॅन?
माझ्याकडे लाईट फिटिंगचं मटेरियल आहे.
हां हां
लाईट फिटिंगमध्ये वायर, होल्डर, पिना, बल्ब सर्व काही आहे. फॅन आहे, कूलर आहे.
तर मग आता फॅन किती किती पर्यंत आहे तुमच्याकडं?
माझ्याकडे फॅन आहे ना, सिलिंग फॅन आहे, टेबल फॅन आहे, कूलर आहे. सिलिंग फॅन माझ्याकडे तेरा साडेतेराशेवाला आहे, साडे चौदाशेवाला आहे, साडे पंधराशेवाला आहे. टेबल फॅन साडे अठराशेवाला आहे, बावीसशेवाला आहे.
तर मित्रांनो राजूर राजूर पिंपरकन्या रोड या ठिकाणी आपल्या दुकानाचं नाव काय आहे?
निखिल इलेक्ट्रिकल.
निखिल इलेक्ट्रिकल हे दुकान आहे. अतिशय स्वस्त दरात काही साहित्य आपल्याला जे लाईट फिटिंगचं साहित्य, फॅन, कूलर सगळं भेटेल. तर आपण येऊ शकतो. तर आम्ही पण इथंच फॅन घेतो आहे. तर चला आता त्यांनी सांगितलेल्या किमतीप्रमाणे आपल्याला जो पटल तो फॅन आपण घेणार आहे ते.
हो,
चला जा. तर आपण यांच्याकडून ह्या हा फॅन घेतला. काय बजाज कंपनीचा ना, काय वॉरंटी गॅरंटी?
बजाज कंपनी. दोन वर्ष फॅनची वॉरंटी.
आणि हा बोर्ड घेतला आपण.
हा बोल.
तर सेट किती पैसे झाले आपल्याकडून हे?
मग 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 इकडे फोन पे फोन पे करायचं ना मला.
सगळे टोटल तुमचे झाले
फिक्स रेट सांगा बरं का.
हो सतराशे पन्नास प्लस एकशे वीस, अठराशे सत्तर रुपये झाले.
विश्वासच नाही ना.
अठराशे सत्तर रुपये.
हो,
तर चला हे सेटचं बिल आपण देऊन टाकू. आता कोणताही माल आम्ही इथंच घ्यायला बरं का, पुन्हा फिरून.
शंभर टक्के या खात्रीशीर आहे. सगळ्या गोष्टी आपल्याकडे खात्रीशीर भेटतात.
ओके चालेल चालेल. तर
कोणत्याही प कोणत्याही प्रकारची फसवणूक केली जात नाही.
तर मित्रांनो यूट्यूबच्या जो आमचा पेमेंट झाला त्याच्या काही वस्तू खरेदी केल्या, तर मग त्यातला आपण एक फॅन पण घेतला आता. तर चला आता आपण हा फॅन घेतला आहे आणि आता आपण जाणार थेट घरी. तर दोस्तांनो आलो आहे आता घरी. आज आमचा यूट्यूबचा जवळजवळ सहावा पेमेंट होता आणि मग बराचसा काही बाजार केला आम्ही राजूर या ठिकाणी, कारण राजूर ही आमची बाजारपेठ आहे महत्त्वाची. मग त्या यूट्यूबच्या पेमेंटमधून आपण हा एक फॅन घेतला. ही एक आता जीवन आवश्यक वस्तू झाली मित्रांनो, कारण कसं आहे बारीक बारीक पोरात घरात आणि आपलं घर ह्या पत्र्याचं आहे, मग लईच गरम होत आहे. आणि त्यानंतर मग बाकी काही भाजीपाला आपल्यासाठी ज्या वस्तू लागत आहेत त्याला घेतल्या याच्यामध्ये. आधी त्याला काही कपडे घेतले, आपण दुकानामध्ये पण गेलो होतो. तर मग आता ह्या काही जीवन आवश्यक वस्तू आपण या यूट्यूबच्या पेमेंटमधून आज आपण थोडीशी खरेदी केल्या.
तर आज रामदाची आई पण जाम खुश आहे. कसा वाटला तुला?
मस्त वाटलं जरा, म्हणजे आपल्याला काही समजा आधी घ्यायची अपेक्षा होती, पण मग पैसे नसल्यामुळं मग तर कधी घेतलाच नाही. पण मग आज हे आपला कष्टाचा थोडा फळ भेटल्यासारखा वाटत आहे. आपले हां थोडीशी कशी कमाई इथून आपण ह्या अशा वस्तू खरेदी करतोय, कारण ह्या गरजेच्या ती ह्या पोरांनी गरम होत आहे, लय गरम, म्हणजे पत्र्याचा घर असल्यामुळं लय गरम होत आहे ना.
काहीतरी बा आपल्या कमाईतून घेतोय आपण, नाही का?
मग आपलं जेवढं कष्ट तेवढंच आपल्याला भेटणार आहे. कसं आहे आपल्या परपंचाला आधार.
आणि मित्रांनो म्हणतात ना, ठेविले आनंदे तैसेच या राहावे, चित्ते असू द्यावे समाधान. तर आजचा म्हणजे कोणीच यूट्यूबचा पेमेंट सांगत नाही, पण आपल्या मित्रांनी बऱ्याच वेळेस विचारला होता. तर मित्रांनो आजचा यूट्यूबचा पेमेंट आमचा एकदम म्हणजे थोडा म्हणजे कमीत कमी एक बारा हजार रुपये आला होता. मग त्यामध्ये आपला एक छोट्याशा कुटुंबाला उदरनिर्वाह होईल एवढा आपण खर्च केला. बाकीचा एमर्जन्सीसाठी आपण थोडंसं ठेवतोय, कारण पोरास्वर राहतात, काही प्रसंग येतोय, <clears throat> मग बाकीचं ठेवतोय आपण. आपल्याला बरीचशी कामं आहे ती. तर एक छोटासा पेमेंट आला दहा ते बारा हजार रुपये. आणि मित्रांनो कसं आहे, आपण जेवढं कष्ट करतोय ना, रामदास आईनं सांगितल्याप्रमाणे तेवढंच आपल्या पदरात पडत आहे, यावर नाही. आणि ज्यांच्याकडे जास्त राहतोय त्यांचं कष्ट पण भरपूर राहतं ते, तर आपल्या कष्टाचा आपल्याला भेटला तर याच्यात खूप खूप समाधान वाटतं मित्रांनो. याही आधी आम्ही यूट्यूबचं काही थोडंसं मोठं पेमेंट घेतलं असो. तर मित्रांनो हा यूट्यूबच्या पेमेंटचा आजचा आमचा जवळजवळ सहावा पेमेंट होता. आणि ह्या पेमेंटमधून आपण काही गोष्टी खरेदी केल्या, बाजार पण दाखवला, दुकानामध्ये पण गेलो आणि आपल्या मित्रांसाठी एक प्रेरणादायी तर खरंच <coughs> कष्ट केलं ना काहीतरी होत आहे. कोणत्याही क्षेत्रात कष्ट करा मित्रांनो, आपण पण या क्षेत्रात का होईना आले तर मेहनत करा. आणि यासाठी याच्यासाठी इतकी मेहनत घ्यावं लागते ना मित्रांनो, खरंच मेहनत आहे ही आम्हा यूट्यूबरलाच माहिती आहे किती मेहनत राहते. आणि आपल्या मित्रांसाठी मी नेहमीच सगळ्या खऱ्या गोष्टीच सांगत राहतोय, जी परिस्थिती आहे जशी आहे तशी. तर चला मित्रांनो, कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की आम्हाला कमेंटद्वारे कळवा. आपण जर चॅनलवर नवीन असेल ना मित्रांनो तर चॅनलला सबस्क्राईब करीत चला, एक लाईक करायला विसरू नका. पुन्हा एकदा सगळे जय जवान जय किसान. धन्यवाद करतो मित्रांनो. जय महाराष्ट्र, जय आदिवासी, जय शिवराय.